नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. ग्रामपंचायत कर्मचारी सहा महिन्याचे थकीत वेतन द्या,अन्यथा पंचायत समितीसमोर आंदोलन करणार, कर्मचाऱ्यांनी दिला इशारा. जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे गेल्या सहा महिन्यांपासून वेतन मिळाले नसल्याने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. दरम्यान याबाबत कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना याबाबत विचारणा केली असता अधिकारी हे कर्मचाऱ्यांना उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांचे कुटुंब हे आर्थिक अडचणीत सापडलेले असून त्यामुळे कर्मचाऱ्यांचे वेतन तात्काळ अदा करण्यात यावा, अन्यथा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्या दालनासमोर बेमुदत आंदोलन करण्यात येईल असा इशारा देत आज कर्मचाऱ्यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य ग्रामपंचायत कामगार सेना धुळे जिल्हा अध्यक्ष जयप्रकाश शिवाजी पाटील. आम्ही दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय गट विकास अधिकारी सौ पंचायत समिती धुळे यांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे थकीत वेतनासाठी निवेदन दिलेले होते. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जवळजवळ एप्रिल मे पासून वेतन नाही आहे. गणपतीचा फेस्टिवल आला तेव्हा यांनी यांच्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन हे महिना भरायच्या अगोदर टाकून घेतलं होतं, परंतु कर्मचाऱ्यांचे सहा सहा महिन्यापासून वेतन थकीत असून गणपती पिरियडमध्ये शासनाकडनं यांच्या पंचायत समिती स्तरावर निधी उपलब्ध असताना देखील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं वेतन टाकण्यास त्यांनी दिरंगाईपणा केला. आताही आठ तारखेपासून आम्ही निवेदन देऊन आंदोलनाचा पवित्रा घेण्यासाठी यांना सूचित केलेलं असताना देखील आज आम्ही इथे पोहोचल्यानंतर पुढची प्रशासकीय प्रोसिजर पूर्ण करून खात्यात पगार जमा झाल्याचं ते आता आम्हाला सांगताय, परंतु आमच्या खात्यात मेसेज आल्याशिवाय आम्ही इथून एकही आंदोलन मोडणार नाही आहेत. त्याचप्रमाणे आम्ही वारंवार यांच्या आमच्या कर्मचाऱ्यांचे थकीत प्रश्नांविषयी वारंवार निवेदनं दिलेले आहे. ग्रामपंचायत कर्मचारी हा शेवटच्या घटकातला या बिल्डिंगचा पाया असून या कर्मचाऱ्याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलं जातं. आम्ही आजच्या या माध्यमातून प्रशासनाला व महाराष्ट्र राज्य शासनाला एक सूचक सूचना देऊ इच्छितो की शासनाने मुख्यमंत्री पंचायत राज योजनेअंतर्गत ग्रामीण पातळीवर जे अभियान राबवलेलं आहे, आज मी या माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून शासनाला एक सूचित इशारा देऊ इच्छितो की या अभियानास आम्ही धुळे जिल्ह्याच्या वतीने असहकार आंदोलन करू, जर आमच्या मागण्यांचं शासनाने दखल घेतली नाही.